नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. त्यावरती एक मी कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar. त्यामध्ये आपण tenses under lesson number 5 इथे डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे प्रेझेंट Continuous टेन्स. त्यालाच आपण प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स असं देखील म्हणतो. तर सुरुवात करूया. आणि टेन्स चालू करण्याच्या अगोदर आपण फॉर्म्स ऑफ वर्ब्स he concept काय आहे, कारण वर्ब्स म्हटलं तर आपल्याला टेन्स हा पार्ट आठवणं फार महत्वाचं आहे, कारण कुठलाही टेन्स ओळखण्यासाठी त्या वर्बचा फॉर्म कुठला आहे, कुठल्या टेन्समध्ये कुठला फॉर्म यूज केला जातो हे आपल्याला समजणं फार महत्वाचं आहे. तर आपण इथे बघूया कुठले फॉर्म्स आहेत आणि कुठल्या पद्धतीने आपल्याला ते समजावून घ्यायचे आहेत. बघा, we need to revise verb forms before starting with the tenses. आता इथे एक मी टेबल दिलेला आहे ज्यामध्ये काही कॉलम्स दिलेले आहेत. पहिला कॉलम बघा, ज्याला बेस फॉर्म म्हटलंय किंवा V1 आपण म्हणू शकतो, first form of the verb. दुसरा कॉलम दिलाय पास्ट फॉर्म, ज्याला second form of the verb म्हणतो V2. Past participle ज्याला V3 म्हणजे third form of the verb म्हणतो, आणि प्रेझेंट पार्टिसिपल ज्याला V4 किंवा V1 plus ING असं म्हणतो, ING form of the verb ज्याला म्हणतो आपण. आता आपण स्टडी जो करतो आहोत तो कंटिन्युअस टेन्स आहे, पण कुठला? Present continuous tense. तर यापैकी कुठला फॉर्म आपल्याला यूज करायचं इथनं लक्षात येणार आहे. जसं की बघा इथे डान्स, डान्स्ड, डान्स्ड आणि डान्सिंग, क्लीन, क्लीन्ड, क्लीन्ड आणि क्लिनिंग, त्यानंतर राईट, रोट, रिटन आणि रायटिंग, त्यानंतर टेक, टूक, टेकन आणि टेकिंग, त्यानंतर कट, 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 कटिंग. यामध्ये आता रेग्युलर वर्ब्स घेतलेत काही मी आणि इरेग्युलर वर्ब्स देखील घेतलेले आहेत. म्हणजे इथे तुम्हाला समजून घ्यायचं आहे V1 काय, V2 काय, V3 काय आणि V4 काय. आता नेक्स्ट त्याच्यावरती तुमच्या लक्षात येईल की कुठला फॉर्म कुठल्या टेन्समध्ये आपण उपयोगात आणत असतो तो. आता V1 जेव्हा म्हणतो आपण बेस फॉर्म, हा सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्येच यूज केला जातो. V2 म्हणजे second form of the verb ज्याला म्हणतो आपण पास्ट फॉर्म, हा फक्त सिम्पल पास्ट टेन्स मध्येच यूज केला जातो. V3 म्हणजे पास्ट पार्टिसिपल ज्याला म्हणतो आपण, तो परफेक्ट टेन्सेस मध्ये आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्सेस मध्ये यूज केला जातो. आणि V4 ज्याला प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो आपण, V1 plus ING हा यूज केला जातो, use in all continuous tenses and perfect continuous tense. जिथे कंटिन्युअस वर्ड आला तिथे आपण ING form of the verb use करत असतो. आता बघूया आपण काही शॉर्ट फॉर्म्स मी इथे यूज केलेले आहेत यामध्ये.
ते त्याचा लॉंग फॉर्म काय आहे? सब्जेक्ट, SUB जिथे यूज केलं त्या सब्जेक्ट म्हणायचं, डुअर ऑफ अन ऍक्शन, कर्ता ज्याला म्हणतो आपण. V1 first form of the verb, V2 second form of the verb, V3 third form of the verb, V4 ING form of the verb किंवा fourth form of the verb आपण ज्याला म्हणतो. OB stands for object. ओबीलाच object म्हणतो आपण, कर्म ज्यावर ते ऍक्शन घडवली जाते, रिसिव्हर ऑफ अन ऍक्शन ज्याला म्हणतो आपण. आणि ऍक्शन घडवून आणणारा कोण? Subject. C stands for complement, HV stands for helping verb, MV stands for main verb, DO म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट, IO म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. हे प्रत्येक टेन्समध्ये मी रिपीट केलेलं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्या लक्षात देखील राहील की आपण कुठल्या ठिकाणी कुठले शॉर्ट फॉर्म यूज केलेले आहेत. आता आपण सुरुवात करूया positive structure of present continuous tense. Continuous म्हणजे ऍक्शन चालू आहे. आता प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे काय? At the time of speaking, at the time of speaking म्हणजे तुम्ही बोलत असता त्यावेळेस ही ऍक्शन जर चालू असेल तर आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतो. याचा बेसिक स्ट्रक्चर काय आहे? Subject plus am is are plus V4 plus object or complement. तर ॲम is R कुठे यूज करायचंय? आय नंतर ॲम घ्यायचं, त्यानंतर इज कुठे? ही असेल, शी असेल, इट असेल आणि सिंग्युलर नाऊन असेल त्यानंतर इज घ्यायचं. आणि प्लुरल असेल मग प्लुरल मध्ये तुमचं दे आलं, वी आलं, त्यानंतर यू आलं, बरोबर. याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे तर आर घ्यायचं आहे. समजून घ्या सगळ्यांनी, हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. मुद्दामून तुम्हाला इथे मी रिवाइज केलेलं आहे. आता आपण एक्झाम्पल्स बघूया. I am reading a book. I नंतर ॲम येतं, I am reading हा कुठला टेन्स झाला? Present continuous. She is cooking dinner, second example मध्ये is cooking म्हणजे आता चालू आहे प्रक्रिया. Is cooking dinner. They are playing cricket, are playing. We are watching TV, are watching. He is writing a letter, is writing. The children are singing, are singing. म्हणजे यावरनं लक्षात येतं आपल्या की हेल्पिंग वर्ब कुठला फॉर्म मध्ये आहे आणि आपल्याला मेन वर्ब जे आहे हे ING form मध्ये जर असेल तर तिथे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे असं आपण म्हणतो. आता याला निगेटिव्ह करायचं म्हणजेच काय करायचं? नेक्स्ट आपल्याला जे बघायचंय फक्त एम is R नंतर नॉट टाकायचंय. नेक्स्ट बघा कशा पद्धतीनं दिलेलं आहे, जिथे आपल्याला फक्त not add करायचं आहे.
बघा, Negative structure of present continuous tense: subject plus am, is, are plus not plus V4 plus object or complement. म्हणजेच काय, आपल्याला ॲम is R नंतर नॉट टाकलं म्हणजे पॉझिटिव्ह स्ट्रक्चर कसं होतं? Subject plus am, is, are, am oblique is oblique are plus V4 plus object or complement. याच्यामध्ये फक्त मी not add केलं, झालं निगेटिव्ह. एक्झाम्पल्स बघा. I am not sleeping now. I am not sleeping, negative. She is not going to school, is not going. They are not playing, are not playing. We are not listening, are not listening. He is not studying English, is not studying. The dog is not barking, इथे is not barking. जे जे अंडरलाईन केलंय त्यावरनं लक्षात येतं की हा कुठला टेन्स आहे? Present continuous tense. Present continuous tense लक्षात आला तरच तुमच्या पास्ट कंटिन्युअस टेन्स लक्षात येणार आहे, कारण इथे आपण फक्त ॲम is R ऐवजी वॉज वर घेत असतो पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये. मुद्दा म्हणून मी इथे ते रिवाइज करतोय, जेणेकरून नेक्स्ट जो व्हिडिओ सेशन आहे त्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. नेक्स्ट बघा, Interrogative structure of present continuous tense. Interrogative म्हणजे काय? प्रश्नार्थक. आता कशाचं? तर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स मध्ये चालू वर्तमान काळ. पॉझिटिव्ह कसं होतं? ॲम, is, R यापैकी एक plus subject plus V4. परत याला अंडरलाईन करतो, हे महत्वाचं आहे. आता निगेटिव्ह मध्ये am, is, are plus subject plus not plus V4. आता याला आपण ॲम not जे आहे याला एंड करतो. इन्फॉर्मल वे आहे ऍक्च्युली हा. इज नॉटचा आपण इजंट करतो, इजंट, आणि आर नॉटचा आपण काय करतो? आरंट. काय करतो? आरंट. लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. एक्झाम्पल्स बघा. Am I disturbing you? Am आणि डिस्टर्बिंग यावरून लक्षात येतं हा क्वेश्चन मार्क आहे. व्यवस्थित जर स्टडी केले ना तुम्ही सगळे स्ट्रक्चर्स, फक्त त्याचा प्लेस बदललाय मी, हेल्पिंग वर्बचा प्लेस बदललाय, त्यानुसार त्याचं स्ट्रक्चर बदलतं आणि त्याच्या शेवटी येणारं पंक्च्युएशन मार्क देखील बदलत आहे. Is she cooking food? Is आणि कुकिंग. त्यानंतर are they dancing in the garden? Are आणि dancing. Am I not helping you? I am आलंय not helping, म्हणजे एंट I helping you म्हटलं तरी चालेल, पण या केसमध्ये आपण केलं नाही. याचं कारण आहे एंट हा इन्फॉर्मल वे किंवा कोलोक्वियल ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीचा यूज आहे. याला युनिव्हर्सली ऍक्सेप्ट कोणी केलेलं नाही. त्यानंतर आहे isn't she reading a story? Isn't घेतलं आणि रिडिंग घेतलंय.
त्यानंतर aren't they playing cricket? Aren't आणि प्लेईंग घेतलंय. तर यावरनं आपल्या लक्षात येतं की इंट्रोगेटिव्ह स्ट्रक्चरमध्ये आपण कशा पद्धतीने एक्झाम्पल्स बघू शकतो आणि त्याचे स्ट्रक्चर्स कुठले आहेत. आता आपल्याला WH type जे बघायचंय त्यामध्ये फक्त याच्या अगोदर WH type टाकून आपण स्टडी करणार आहोत. बघा या स्लाइडवरती कसं दिसतंय. तर WH type interrogative structure of present continuous tense. आता WH type जे वर्ड्स आहेत ते कुठले? परत तुमचं आलं हु आलं, व्हाय आलं, वेन आलं, बरोबर, वेअर आलं, हुम आलं, हे सगळे जे आहे किंवा विच आलं, हे सगळे काय आहेत तर WH type words आहेत. तर कसं यूज केलं जातं बघा. वाय आर you किंवा why are they shouting किंवा वाय आर you जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. Why are they shouting? आता आर आणि शाउटिंग आणि हा WH type word सुरुवातीला झाला question ready. Who is knocking at the door? परत तसंच आहे, हुन क्वेश्चन विचारलाय, is knocking कोण आहे, सब्जेक्टच्या बाबतीत विचारतो म्हणून हु यूज केलाय. When are we leaving? When झालंय टाइम विचारत आहे, आर लिव्हिंग यावरून लक्षात येत आहे. त्यानंतर why aren't they playing today? Why झाला WH टाईपवर, aren't negative, playing V4 किंवा V1 plus ING किंवा present participle. Why aren't we working on the project? परत इथे आरंट आलाय, WH type आलाय, वर्ड कुठला वाय आणि working V1 plus ING. आणि नंतर बघा why isn't he watching the match? Why झालाय WH type word, isn't हे जे आहे निगेटिव्ह मध्ये आलंय म्हणून is नॉटचं इजंट केलं आणि वॉचिंग घेतलंय. याचं अनालिसिस तुम्हाला करता येणं फार गरजेचं आहे. जे विद्यार्थी वेगवेगळ्या एक्झामसाठी प्रिपेअर करतायत, MPSC असू द्या, UPSC असू द्या किंवा ग्रुप सी असू द्या, MPSCचं आरोग्य सेवा असू द्या किंवा पशुसंवर्धन असू द्या, टेट असू द्या, सगळ्या ठिकाणी उपयोगाचा असा हा कोर्स आहे. नेक्स्ट आपण आता सगळे स्ट्रक्चर्स एका ठिकाणी घेऊन बघितले बघा. पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचं? Subject plus am is are plus V4, बरोबर. आता इथे बघा ॲम is R, negative करण्यासाठी काय केलंय बघा बरं आपण, ॲम is R नंतर नॉट टाकलं आणि V4 घेतलं. याचं पॉझिटिव्ह इंट्रोगेटिव्ह साठी काय केलं, हे सुरुवातीला घेतलं बघा, आलं की नाही इथे बघा, तसंच केलंय. आता निगेटिव्ह करायचं तर हेच जे आहे निगेटिव्ह वरचं बघायचं, याला सुरुवातीला घेतलं, आलं इथे, परत नॉट आणि V4 आणि positive interrogative with WH type word त्याच पद्धतीने घेतलंय. म्हणजे हे जे आहे याच्या अगोदर फक्त WH type word मी टेकवलाय.
आणि निगेटिव्ह जे आहे, निगेटिव्ह इंट्रॉगेटिव्ह, बघा निगेटिव्ह हे साईन लक्षात घ्या, पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे टाकलेत ओनली because of space. तुम्ही म्हणाला असं का लिहिलंय, ठीक आहे. मग त्याच्याच पद्धतीने तुम्हाला स्ट्रक्चर समजून घ्यायचे आणि याचं अनालिसिस समजून घ्यायचं आहे. आता आपण Usages बघूया. ठीक आहे सर, पर्यंत लक्षात आलं, पण याचा उपयोग कुठे करायचा हो? हा उपयोग कसा करायचा हे आपण बघूया. Usages of present continuous tense म्हणजे उपयोग. ऍक्शन हॅपनिंग राईट नाव, आता बोलता वेळी जर ऍक्शन घडत असेल तर आपण काय करतो, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतो. She is writing a letter, is writing right now. They are playing football, are playing right now. Plan future action, जर तुम्हाला फ्युचर ऍक्शन सांगायची भविष्यातली, प्लॅन ठरलेला आहे, तर त्यासाठी तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स यूज करू शकता. जसं की we are visiting Mumbai tomorrow, are visiting tomorrow, हे सांगितलंय बघा, प्लॅन ऍक्शन आहे. She is meeting her friend next week, next week मध्ये भेटणारच आहे, plan action. Repeated actions with annoyance, often with always, म्हणजे काय अनॉयन्स म्हणजे काय रागामध्ये आणि परत परत होणारी एखाद्याकडनं चूक असेल समजा, तसंच दिलं इथे बघा. She is always losing her keys, आता इथे काय दिलंय, निगेटिव्ह दिलंय, निगेटिव्ह पार्ट आहे, ऑलवेज यूज केलाय म्हणजे नेहमी ती विसर. He is always talking in class, यामध्ये देखील निगेटिव्हिटी दिसते, अनॉयन्स राग दिसतो एक प्रकारचं, रिपीटेड ऍक्शन्स. नेक्स्ट आपण बघूया चेंजिंग ऑर डेव्हलपिंग सिच्युएशन्स. आता की चेंज होत आहेत सिच्युएशन्स, परिस्थिती बदलते किंवा कुठल्या पद्धतीने त्यामध्ये बदल होतोय हे सांगण्यासाठी प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग होतो. जसं की the climate is getting hotter every year, आता is getting hotter every year, changing situation. Technology is improving rapidly, is improving कशी रॅपिडली, जोरात बदलते, चेंजिंग सिच्युएशन आहे, डेव्हलपिंग सिच्युएशन आहे, विकास होतोय, बरोबर. त्यानंतर number 5, temporary actions or situations. He is staying with his uncle for a few days. Is staying, staying म्हणजे काय, स्टे आणि लिव्ह मधला फरक इथे लक्षात घ्या. स्टे आणि लिव्ह, लिव्ह म्हणजे परमनंट असतं, स्टे म्हणजे for some time, for some time, for some. त्यानंतर I am working from home this month म्हणजे टेम्पररी, this month फक्त या काळापुरता, या महिन्यापुरता मी काय घरनं काम करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स काय आहे, वर्ब फॉर्म्स काय प्रकार आहेत, त्याचा उपयोग टेन्सेसमध्ये कुठे होतो, त्यानंतर आपण वेगवेगळे सेंटेन्स स्ट्रक्चर्स बघितले, सगळे सेंटेन्स स्ट्रक्चर कुठल्या पद्धतीने आपल्याला बघायचे आहेत, स्टडी करायचे आहेत, त्यासाठी मी एक्झाम्पल्स देखील आपल्याला दिलेले आहेत. त्यानंतर याचे आपण वेगवेगळे उपयोग देखील बघितलेले आहेत. नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. सो विद्यार्थी मित्रांनो, thank you for attending this session.